Mahayuti सरकारने महाराष्ट्राचा 2025-26चा अर्थसंकल्प सादर केला. मुंबई महानगर प्रदेशाच्या विकासासाठी या अर्थसंकल्पात विविध महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्या आहेत. मुंबई महानगर प्रदेश हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्थिक विकास केंद्र म्हणजेच ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वांद्रे कुर्ला संकुल, कुर्ला वरळी, वडाळा, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर आणि विरार बोईसर या 7 ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाची व्यापारी केंद्रे निर्माण केली जाणार आहे. त्यामुळे मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था सध्याच्या 140 बिलियन डॉलरवरून सन 2030 पर्यंत 300 बिलियन डॉलर तर सन 2047 पर्यंत 1.5 ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचे उद्दिष्ट आहे. गेटवे ऑफ इंडिया मुंबई येथून मांडवा, एलिफंटापर्यंत सुरक्षित प्रवासाकरिता अत्याधुनिक सुविधायुक्त बोटींसाठी आर्थिक प्रोत्साहन देण्याचे धोरण जाहीर करण्यात येणार आहे. महायुतीच्या विकसनशील धोरणामुळे मुंबईचा विकास दुप्पट गतीने होईल. मुंबई आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही.